शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आजचा आपला विषय 108 व्हरायटी, सिजेंटाची 108 व्हरायटी कशी आहे. आता आपण जर बघितलं तर मागे एक व्हिडिओ टाकला होता की 108 आणि आर्यमानचा आपण प्लॉट दाखवला होता. त्यानंतर आपण प्लेन 108च्या प्लॉटमध्ये आलो, तिथं आपल्याला एक प्रॉब्लेम जाणवला. आर्यमान थोडा ग्रोथला होता, त्याची ग्रीनरी चांगली होती. त्यानंतर 108चे पानं पातळ असल्यामुळे याला थोडं टिपका करपा गेरवा जंतूचा प्रादुर्भाव थोडा जास्त राहतो. तर आता आलेलो आपण 108च्या प्लॉटवर. हाईट झालेली 2.5-3 फूट आणि झाडाची सेटिंग बघू शकता तुम्ही. आता थोडं उभं राहा, कॅमेरा उभा घ्या. इथं बघितलं झाडाची सेटिंग बघू शकता तुम्ही. येऊ द्या कॅमेरा इकडं, असं करा, असा कॅमेरा पूर्ण आडवा करा. आता जर बघितलं आपण फळ सेटिंग बघा तुम्ही. आज पहिला तोडा झालाय, 16 कॅरेट निघाले. साधारण जर बघितलं तर पूर्ण प्लॉट एक एकरच्या कमी, खूप कमी प्लॉट आहे. आणि आत्ताची कंडिशन आपण ह्या प्लॉटमध्ये उभं आहे, थोडं पुढं पुढे याचं सेटिंग दाखवू. इथं खाली कॅमेरा घ्या, या प्लॉटची सेटिंग बघा मित्रांनो, पुढं घ्या परत. ही सेटिंग बघा कशा पद्धतीने झाली, बुडापासून वरपर्यंत सेटिंग झाली. पण मित्रांनो, आता एक दोन बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या कमेंट येतील का सर तुम्ही मार्केटिंग करताय का व्हरायटीची? मी कोणाचीच मार्केटिंग करत नाही. मी ना बाहेरची करत, ना टाटाची करत, ना सिजेंटाची करत, नाही एखाद्या PGR कंपनीची मार्केटिंग करत. मी फक्त कामाची क्वालिटी तुम्हाला दाखवतो. आणि दुसरी गोष्ट, औषधांचा रिपोर्ट असेल तर एक रुपया न घेता त्या प्रॉडक्टची मार्केटिंग मी स्वतः करतो मित्रांनो. कोणत्याही कंपनीचा मी बांधील माणूस नाही. आपलं स्वतःचं मेन प्रोडक्शन समर्थ बायोटेक हेच प्रॉडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचतात. याचेच किटचे चमत्काराचे नमस्कार, म्हणजे चमत्काराला नमस्कार आपलं जे ब्रीदवाक्य आहे त्याच प्रॉडक्टच्या माध्यमातून कमी खर्चात शेतकऱ्यांचे प्लॉट काढून देतो आपण. त्यानुसार जर बघितलं तर आता कंपनीची पण मार्केटिंग करत नाही मी. या इथं आर्यमान असेल, 108 असेल, 2174 असेल, कोणती व्हरायटी राहू, कोणाचीच मार्केटिंग करत नाही. तिचं गुणधर्म काय हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतो. इकडे जर बघितलं आपण आता सेटिंग बघू, ही बघा सेटिंग कशी झाडाची पूर्णपणे. जर बघितलं 108 प्लॉट ह्या, याचं फळाची साईज जर बघितली आपण इथं साईजमध्ये बघा तुम्ही कशा पद्धतीने झाली. तोडा झालाय म्हटल्यावर लक्षात घ्या तुम्ही कशा पद्धतीने असेल. मित्रांनो, आता जर ह्या कंडिशनला प्लॉट आहे, आता बघताय तुम्ही इथं सेटिंग झाली, खाली पण फळ फुगलंय, झाडाचा शेंडा लॉक झालाय. अशा अवस्थेत आपण काय करायचं, एक 50 दिवसाच्या कालावधीमध्ये प्लॉटला काय करायचं. आज हा झालेला आहे 1 महिना आणि 7 दिवसाचा प्लॉट हाताळला गेला. 7 ते 8 कॅरेट या प्लॉटमध्ये निघाला. टोटल किती हा प्लॉट? 2 बिघे आहे ना. हा टोटल 1 एकरचा प्लॉट आहे. तर अशा कंडिशनमध्ये जर बघितलं आपण तर ह्या प्लॉटला आळीचा प्रादुर्भाव खूप कमी, कारण कंटिन्यू चालणारे स्प्रे. आता तुम्हाला नियोजन करायचं आहे ते ह्या कंडिशनमध्ये झालेला स्टॉप चालू कसा करायचा परत. सर्वात महत्त्वाचं फॉस्फेरिक ॲसिड वनिता कंपनीचं किंवा एखाद्या ब्रँडेड कंपनीचं एकरी 1.5 किलो आपल्याला प्लॉटला खालून द्यायचं आहे. प्लॉटला या अवस्थेमध्ये पोटभर पाणी द्या, पाण्याची कमतरता पडू देऊ नका. गारवा जेवढा जमिनीत टिकावशाल तेवढा प्लॉट तुमचा ग्रोथ घेईल. आता अशा कंडिशनमध्ये आपल्याला द्यायचं H98 1 kilo, पंख 500 मिली आणि याच्याबरोबर आपल्याला द्यायचं 4847 ही जी ग्रेड आहे, आदस्काची असो, कॉम्पोची असो, कोणत्याही कंपनीची असो, जी परवडल ती 4847 रिझल्टवाली ग्रेड साधारण वापरायची आपल्याला 3 किलो एकरी. या ॲप्लिकेशनमधून द्या. पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये नवीन शेंडा निघाल, नवीन फुलकळी निघाल. त्यानंतर जर बघितलं तर परत सेटिंग व्हायला सुरुवात होईल, नवीन शेंडा वर चाल करेल.
त्यामध्ये होणाऱ्या गोष्टी आता भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं काय राहतं की सर अशा अवस्थेमध्ये आमचा प्लॉट सुप्त अवस्थेत जातो, पूर्णपणे खालून पिवळा पडतो आणि रिवर्स होऊन जातो. मित्रांनो, याचं एक कारण असं राहतं की ज्यावेळेस तुमच्या झाडाची गर्भधारणा होते 25-30 दिवसाला, ते गर्भधारणेपासून ते 60 दिवसापर्यंत झाडाचं जे कार्य चालतं, वरती हाईट घेणं, वरती फुलकळी काढणं, शेंडा काढणं, फुलकळी काढणं, खाली परत पंजे सेट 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 करीत येणं, म्हणजे खालून फळ सेट होतं. या कालावधीमध्ये काय होतं की 50 दिवसाचं झाल्यानंतर पहिला खुडा 50-60 दिवसाला आपलं 60 दिवसाला 100% पहिला खुडा होतोच, 60 दिवसाच्या पुढं पण होतो, काही व्हरायटी 85 दिवसाला पण खुडा होतो. त्या कंडिशनला ज्यावेळेस पहिला दुसरा तिसरा खुडा होतो त्यानंतरच आपलं झाड जे आहे ते नवीन शेंडा काढतं, नवीन फुलकळी काढतं. म्हणून कोणताही प्लॉट जो 60 दिवसाच्या कंडिशनला आहे, की कोणी म्हणू नये की आमचा प्लॉट स्टॉप झाला आहे, तो नॅचरली स्टॉप झाला आहे, कारण की त्याला त्याचं जे काही खालचं जे फळ आहे ते फुगवणं खूप गरजेचं राहतं. मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेऊ कंडिशननुसार बघितलं तर आज 4, 5, 6 दिवस झालेले आहे, प्लॉटमध्ये टेम्परेचर वाढतं आहे, अशामध्ये काही ठिकाणी पानांच्या वाट्या होत आहे. जे काही आपलं शेड्यूल दिलं आहे मित्रांनो 60 दिवसाचं, काही शेतकऱ्यांना 60 ते 80 तर 85 दिवसांचं दिलेलं आहे. तर 60 दिवसाच्या कालावधीत कोणताही स्प्रे असो, कॉपरचा स्प्रे सोडून कोणताही स्प्रे असो, त्याच्यामध्ये तुम्हाला टाटाचं माणिक वापरायचं 100 ग्रॅम, 100% तुमच्या पानांच्या वाट्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. मित्रांनो, आता या कंडिशन नंतर झालं तुमचं H98 वगैरे सोडून झालं, परंतु परत सर आम्हाला दुरी धरायची, जे काय आता हे झालं, हे पहिला सेटिंग झाली, आता याची पुढची जी सेटिंग होईल ती दुरीच झाली. मित्रांनो, आता दुरी धरायची कशी? दुरी धरताना शेंडे काढताना सगळ्यात महत्त्वाचं, काहींचे प्लॉट पूर्ण एंड होऊन जाते, पूर्ण साफ झाला का मग दुरी धरित्या. काही अशाच कंडिशनमध्ये ही जी दुरी राहील ही 100% योग्य राहील. या कंडिशनमध्ये त्याच्या पुढचं ॲप्लिकेशन करायचं आहे मॅजिक पॉवर 1 किलो, सॅमिन 100 500 ग्राम, 5-55-17 एकरी 3 किलो ते 4 किलो वापरायची आपल्याला. ड्रिपच्या ॲप्लिकेशनने 5-55-17 नसेल तर टाटाची ग्रेड नंबर 2 किंवा महाधनची ग्रेड नंबर 2 आपल्याला ही वापरायची या प्लॉटसाठी. आता अजून जर बघितलं तर यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यांना वाटतंय सरांचं कंटिन्यू मार्गदर्शन योग्य करताय, योग्य माहिती देताय, यांनी जे व्हिडिओ टाकले ते आपण स्वतः एक करा. मी काही लई हे म्हणत नाही, माझी वाहवा करीत नाही. जिथं मी व्हिडिओ काढतो ना त्या प्लॉटवर तुम्ही जाऊन चक्कर मारा आणि नक्कीच तो शेतकरी किंवा त्या शेतकऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर पर्सनली मागा, तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो मी, पर्सनली शेतकऱ्याला संपर्क करा. 101% तुम्हाला मित्रांनो प्रत्येक शेतकरी, माझे जेवढे शेतकरी तेवढे 100% एकच सांगतील का सरांचा 100% चमत्काराला नमस्कार आहे म्हणजे आहे आणि देतोय. किती वर्ष झाले, आज एवढ्या वर्षापासून काम करतोय. काही तर ऑफलाईन होतो भरपूर, 2-3 वर्षापूर्वी तर आम्ही ऑफलाईनच होतो, ऑफलाईनचे आमचे रिझल्ट चांगले. त्याच्यानंतर ऑनलाईन आलो, ऑनलाईनला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलो, तिथं रिझल्ट चांगले. आम्ही महाराष्ट्राबाहेर इतर राज्यात पोहोचलो. तुमचं सगळ्यात महत्त्वाचं MP असेल, कर्नाटक असेल, भरपूर ठिकाणी राजस्थान असेल, प्रत्येक ठिकाणी आमचा रिझल्ट जसा आपल्या महाराष्ट्रात आहे तसाच बाहेर आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना वाटतं योग्य आहे, खाली दिलेल्या नंबरला संपर्क करून घ्या, प्लॉटमधील समस्या कळवा, प्लॉट रजिस्टर करा, परिपूर्ण मार्गदर्शन घ्या. धन्यवाद. मी आता इथंच थांबतोय. पूर्ण प्लॉट बघून घ्या, एकसारखा प्लॉट आहे, काही ठिकाणी थोडंफार घराच्या साईडने थोडी हाईट झालेली आहे, परंतु सेटिंग पण तेवढीच आहे. नुसतं तुम्हाला फळ चमकल इथं, पूर्ण काय चमकल, फळ चमकल. बाकी आपण भेटूच लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आता मी इथंच थांबतो. धन्यवाद.